चाकू दाखवलाय, सारं पकडले गेलं. हात खाली, हात खाली, ओरडायचं कोण? हात खाली, हात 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 या.
उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा वाढदिवस साजरा झाला आणि त्याच निमित्तानं अंधेरी विधानसभेमध्ये आज महिला सुरक्षा याबाबतचा एक विशेष कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो.
चाकू दाखवलाय, सारं पकडले गेलं. बघा, मारणं सोपं का वाचवणं सोपं? घेतो आणि मग मारतो, पण तेवढा वेळ तुमच्याकडे असतो. फक्त तो कसा वाचवायचा तो भाग तुम्हाला माहिती पाहिजे. तो आताच्या ह्याच्यात आपण शिकणार आहे. आता बेसिक कळलं का आपल्याला काय करायचंय? सोपा आहे, कारण तुम्हाला ब्लॉक करणं सोपं आहे, तुम्ही ब्लॉक करा, पण किती ब्लॉक करणार? समोरचा मारतोय, पकडतोय, खाली फाडतोय, कसा येणार? मग उठा, जागेवर उठा, लवकर उठायचा, वेळ नाही घालवायचा. सारे सारे एक टू झेड. एक कॅमेरेवाले लय गोंधळ करतात आजकाल. उदाहरण दाखवणार काय घडलं ते, तर त्यासाठी आपल्याला मारता आलं पाहिजे. कारण तुम्ही नुसतं थांबला, ब्लॉक केले नाही चालत. तर एकाला जर हल्ला केला तर समोरच्यावर फरक पडतो किंवा कंट्रोलमध्ये आणायचं असेल. समजा एखाद्या तुम्हाला पकडलंय, काय केलंय आणि मग हात सुटत नाही काय, मग आपल्याला मारल्याशिवाय पर्याय नाही. उजव्या हाताने डाव्या हातावर मारायचं. तुम्ही काय करताय माहितीये? एवढा पण हात खाली, हात उघडा झाले, हात ओरडायचं कोण? हात खाली, हात खाली, लाजू नका. सर्वांनी आपला हात आपल्या नाभीवर ठेवा, उजवा हात ठेवा आणि इथून ओरडायचं. हात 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 या नाभी.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmi आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आता नुकताच उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचा वाढदिवस साजरा झाला आणि त्याच निमित्तानं अंधेरी विधानसभेमध्ये आज महिला सुरक्षा याबाबतचा एक विशेष कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी कराटेचे जे स्टेप्स आहेत ते मुली महिलांनी आपल्या बचावासाठी कशा पद्धतीने वापरावे यासाठीचा एक प्रयत्न या ठिकाणी होता. आपण बघतोय अत्यंत चांगली आपण कौतुकास्पद अशी गोष्ट या ठिकाणी होताना आपण बघतो आहोत की ज्या पद्धतीने आपल्या नेत्याचा वाढदिवस कशा पद्धतीने साजरा व्हावा, तर या पद्धतीने लोकांना काहीतरी देता यावं हा मूळ उद्देश असायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज अंधेरी विधानसभेमध्ये बबनरावजी मते आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आहे. त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया की कशा पद्धतीने आपण अ, सन्माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांचा वाढदिवस तुम्ही साजरा करताय. अ, बबनरावजी, आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, मुंबई महाराष्ट्रामध्ये अ, नुकताच अजित पवार साहेबांचा वाढदिवस अत्यंत धुमधामात जोरात साजरा झाला आणि त्याच पद्धतीने आपण सुद्धा नेहमीच विभागामध्ये काहीतरी करावं यासाठी प्रयत्न करत असता आणि याच पद्धतीने एक चांगला उद्देश आपण घेतलेला आहे आणि महिलांची सुरक्षा ही मूलभूत समजून तुम्ही आज या ठिकाणी त्यांना प्रॅक्टिस आणि त्यांना जे महत्वाचे स्टेप्स आहेत ते शिकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होताना आपण बघतो आहोत.
मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभाग आणि All Martial Arts Self Defence Federation यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्यामध्ये जनविश्वास सप्ताह आमचे सन्माननीय प्रांत अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब यांच्या आदेशाने जे काही कार्यक्रम आज जन जनविश्वास सप्ताह निमित्त संपूर्ण राज्यभर सुरू आहेत, त्याच औचित्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागाच्या वतीने आज मुंबईमध्ये उत्तर पश्चिम जिल्हा अंधेरी पूर्व या विभागामध्ये आज महिलांच्यासाठी स्वसंरक्षण, खास महिलांचं सक्षमीकरण करण्यासाठी स्वसंरक्षण कलेचे खास शिबिर आज या ठिकाणी मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलं आहे. याच्या मागचा खास उद्देश हाच आहे की आज आपण पाहतोय संपूर्ण राज्यभर असेल, देशभर असेल, महिलांवरती कशा प्रकारे अन्याय अत्याचार होत असतात आणि आमचे आदरणीय नेते अजितदादा पवार हे संवेदनशील व्यक्ती आहे आणि महिलांचं सक्षमीकरण झालं पाहिजे हा एक उद्देश घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओबीसी विभागाच्या वतीने आज या विभागामध्ये आम्ही महिलांना स्वसंरक्षण, सेल्फ डिफेन्स कसं करता येईल याचं खास प्रशिक्षण आज भीमराव पवार जे आज या ठिकाणी प्रात्यक्षिक दाखवत आहेत, ते ऑल इंडियामध्ये त्यांचं खूप नाव आहे.
आणि यांच्या माध्यमातून ह्या ठिकाणी महिलांनी आपलं स्वसंरक्षण कसं केलं पाहिजे हा एक सरळ उद्देश घेऊन हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने हे शिबिर आयोजित केलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या घटना घडू नये, महिलांनी स्वतःचं संरक्षण केलं पाहिजे, कशा प्रकारे केलं पाहिजे त्याचं खास प्रशिक्षण आज ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येत आहे आणि हाच उपक्रम आज आम्ही या ठिकाणी राबवलेला आहे.
काय सांगाल, ज्या पद्धतीने आज आपण महाराष्ट्रभर अजित पवार साहेबांच्या माध्यमातून राष्ट्रवादी पक्ष हा पुन्हा बळकट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण त्याच माध्यमातून येणारी महानगरपालिका ती सुद्धा तितकीच महत्वाची आहे जितकी या महाराष्ट्रासाठी मुंबईसाठी काम करणं गरजेचं असताना अनेक विषय आपल्या समोर आहेत. कशा पद्धतीने महानगरपालिकेची तयारी आपल्या मुंबईमध्ये चाललेली आहे असं तुम्हाला वाटतं?
आज आपण पहा, अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. मला मुंबई महानगरपालिकेबद्दल जर विचाराल तर मी एवढंच सांगू शक सांगू इच्छितो की महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे आणि जर खरं विकास मुंबईचा, जर मुंबईचं डेव्हलपमेंट, मुंबईचा विकास जो गेली पंचवीस वर्ष ज्यांच्या ताब्यात मुंबई महानगरपालिका होती, आपण पाहिलं असेल की मुंबई महानगरपालिका एवढ्या वर्ष ताब्यात असून देखील त्यांना म्हणावा असा विकास करता आलेला नाहीये. आणि आज जे महायुतीचे आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज राज्यामध्ये एक चांगलं सक्षम नेतृत्व आणि चांगलं सक्षम महायुतीचे सरकार आहे. मग मुंबई महानगरपालिकेमध्ये हीच महायुतीचे सरकार निश्चितपणे येणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही देखील महायुतीमधून एक मुंबईमध्ये महायुतीचंच महानगरपालिकेमध्ये येईल आणि मुंबईचा विकास हा होणं गरजेचं आहे. आणि मुंबईमधील जनतेला विश्वास आहे, जर मुंबईमध्ये डेव्हलप आणि विकास पाहिजे असेल तर खाली भाषावाद, प्रांतवाद हे करून चालणार नाहीये. भाषा तितकीच योग्य, महाराष्ट्रात आपण राहतो, मराठीचा सन्मान केला पाहिजे, मराठी बोललं पाहिजे. पण आज ज्या पद्धतीने वातावरण तयार आणि दूषित केलं जातंय तर त्याचं कुठेतरी आम्ही समर्थन करत नाहीये. ठीक आहे, हळूहळू शिकतील, पण एक आहे की मराठीचा सन्मान हा प्रत्येकाने केला पाहिजे. आणि मुंबई महानगरपालिकेला मी आपल्याला सांगू इच्छितो की महायुतीमध्ये हे त्रिमूर्ती आणि हे त्रिमूर्तीचं जे सरकार आहे महायुतीचं, ते निश्चितपणे मुंबई महानगरपालिकेला आणि संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये, संपूर्ण राज्यामध्ये महायुतीची लाट आहे आणि ही लाट ओसरणार नाही, ही लाट कायम राहणार आहे, एवढं मी आज अजितदादा पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त सांगू इच्छितो.
मग आपल्यासोबत मुंबईच्या उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्वामिनीताई चव्हाण आपल्यासोबत आहेत. स्वामिनीताई, काय सांगाल, ज्या पद्धतीने आज अजितदादा पवार हे आपले महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्यावर पूर्ण महाराष्ट्रात जबाबदारी आहेच, पण त्याच पद्धतीने आपण कार्यकर्ते म्हणून जेव्हा लोकांमध्ये जातो आणि त्यानंतर आपली जबाबदारी सुद्धा वाढते, त्याच पद्धतीने आज महिला सुरक्षाचा महत्वाचा विषय घेऊन आपण समोर आलेला आहात. आपल्या मनात काय या गोष्टीच्या भावना आहेत, काय आपण सांगाल?
बघा, समाजामध्ये महिलांवर अनेक अत्याचार होतात आणि त्याच्यामध्ये हुंडाबळी असेल, त्याच्यामध्ये रेप असतील किंवा त्यांना ट्रोल केलं जात असेल तर त्यांचं खच्चीकरण होतं का? त्या स्वतःच्या पायावर उभ्या स्ट्रॉंग मध्ये राहिल्या पाहिजे आणि त्यांनी ते फेस केलं पाहिजे की नाही, मला लढायचंय. लढाई वृत्ती होण्यासाठी सक्षमीकरण. आणि आपल्याला जर एखादा प्रसंग आपल्यावर आला, महिला स्वतंत्र आहे आणि ती एकटी राहू शकते आणि एकटी जाऊ शकते आणि जेव्हा तिच्या रस्त्यामध्ये कोण अडथळा आला तर तिला स्वतःचं रक्षण करता आलं पाहिजे. यासाठी हा कार्यक्रम आम्ही अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केला आणि ह्याचं सगळं श्रेय मी मधने साहेबांना देईन, कारण त्यांनी हा कार्यक्रम केलेला आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम करतो आणि त्यांचं त्यांचं जास्त योगदान आहे. मी फक्त नावाला आहे, पण ठीक आहे. आमची एक कल्पना होती की महिलांसाठी आपण हा कार्यक्रम राबवावा आणि त्यांना ती माझी कल्पना आवडली आणि कल्पना पूर्वत्वाला नेण्याचं काम त्यांनीच केलं. आणि असं जर का आम्हाला अध्यक्ष लावणे फार कठीण आहे आणि मिळाले आहेत, त्याचा आम्ही खूप हे करतो आणि आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी त्यांच्याकडून खूप मिळतं, हे आमच्यासाठी खूप आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे हा आजचा प्रोग्राम होतोय आणि तो आम्ही तो आज आज मला सगळ्या आनंद असा आहे की माझ्या महिला माझ्यासाठी आलेल्या आहेत, नवीन आहेत. आज तालुका अध्यक्ष आम्ही निवडले, नवीन तालुका अध्यक्ष आहेत, पण त्यांच्यावर कामगिरी सोपवली त्यांनी. आज बऱ्यापैकी महिला त्या एवढा पाऊस असताना महिला आलेल्या आहेत, त्याचा आम्हाला खूप आनंद आहे आणि आम्ही मी त्यांचे आभार पण व्यक्त करतो. आणि एवढंच मी बोलू शकेन.
आपण ज्या पद्धतीने आता मुंबईच्या उपाध्यक्ष आहेत, मुंबईची जबाबदारी सुद्धा मोठी आहे, त्याच पद्धतीने महानगरपालिकेच्या निवडणूक आहेत, ती सुद्धा कुस्ती आपल्याला लढायची आहे. कशा पद्धतीने तयारी आपण राष्ट्रवादी काँग्रेस मुंबईच्या माध्यमातून झाली पाहिजे असं तुमच्या मनात वाटतं?
नाही, लढायचा हा काही विचार माझ्या अजून मनात आलेला नाहीये, पण माझा एकच विचार आहे, महिलांना संरक्षण कसं मिळेल, महिलांना त्यांचे अधिकार कसे मिळतील, महिला माझी सक्षम कशी होईल आणि यासाठी मला साहेबांचं मला नेहमी असतं की तुम्ही पुढे व्हा, मी मागे उभा आहे, काळजी नका.
आजचा प्रोग्राम हा त्यांच्या माध्यमातून होतो, मी नाही, याच्यात माझं काही कॉन्ट्रीब्युशन नाहीये. परंतु त्यांनी आज जो त्यांच्याकडे मनामध्ये जो महिलेविषयी विषय असणारा जो आदर आहे, सन्मान आहे, ते मोठे. पण मला एकच पाहिजे, माझ्या महिलेने सक्षम व्हावं आणि लढावं, लढाई वृत्ती व्हावी, हेच माझ्या मनात आहे. आणि कुठेही असो, मध्ये पोलीस स्टेशन असो, महानगरपालिका असो, या कुठेही हॉस्पिटल असो, जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे महिलांनी आवाज उठवला पाहिजे. नुसता मोर्चा घेऊन जाणं उपयोगाचं नाही, तर स्वतः लढायला शिकलं. लढल्या तर जिंकल्या, आणि लढता लढता कमी पडलं तर आम्ही आहोतच पाठीशी लढायला.
Thank you. आपल्यासोबत या कार्यशाळेचे भीमराव पवार साहेब आहेत, जे याआधी माजी पोलीस अधिकारी सुद्धा राहिलेले आहेत आणि आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया की कशा पद्धतीने आज हे महिला सक्षमीकरणासाठी हा जो उपक्रम आहे तो त्यांना कसं वाटतं, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. साहेब, ज्या पद्धतीने आज महिला सक्षमीकरण फार गरजेचं असताना आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने अजित पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अंधेरी विधानसभेमध्ये ही कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे, तर आपण काय सांगाल की यामध्ये आपण कसं बघताय की ही कार्यशाळा किती योग्य पद्धतीची आहे?
सर्वप्रथम या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मुंबईचे ओबीसी समाजाचे अध्यक्ष श्री मदने साहेब, उपाध्यक्ष चव्हाण मॅडम आणि सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं हा प्रोग्राम इथे घ्यायचं ठरलं. आणि सुदैवानं मदने साहेब आणि मी एकाच बिल्डिंगमध्ये राहतो, तर आमचं खूप दिवसापासून इच्छा होती, तर योगायोगानं आज ते शिबिर इथं आपण आयोजित केलंय, त्यांना आपण प्रशिक्षण देतोय. जवळजवळ इथे काही ज्या महिला आहेत त्या साठ, पन्नास, पंचावन्न सर्व वयोगटातल्या महिला आहेत आणि अतिशय उत्सुक पद्धतीने त्या सहभागी झालेल्या आहेत. आज समाजात आपण पाहतो काही घटना घडत आहेत, अशा घटना घडत असताना आपण त्याच्यावर कशी मात करू शकतो याच्या काही टेक्निक्स, काही पद्धती मी शिकवतोय. मला हे शिकवताना खूप आनंद होतो, कारण माझ्याच विभागात राहणाऱ्या किंवा मुंबईमध्ये राहणाऱ्या महिला जेवढ्या सक्षमीकरण करता येतील तेवढा माझा प्रयत्न असतो, माझ्या टीमचा प्रयत्न असतो. आणि या प्रशिक्षणासाठी माझ्या बरोबर माझी टीम आहे, माझी पत्नी आहे आणि एक आम्ही ते प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय आणि हे असंच आमचं कार्य चालू असतं. तर आपण सर्व इथे संधी दिली प्रशिक्षण देण्याची, त्याबद्दल मी आमच्या टीमच्या वतीनं सर्वांचं हार्दिक आभार व्यक्त करतो.
काय सांगाल, ज्या पद्धतीने आज ही महिला सक्षमीकरणाबद्दल तुम्हाला एक प्रॅक्टिस करायला मिळते आणि ना भूतो ना भविष्य कधी मनात विचार केला नसेल की तुम्ही जर कराटेच्या स्टेपला उतराल, कसं वाटतं या गोष्टीला बघून आणि या गोष्टी किती महत्वाच्या आहेत तुम्हाला असं वाटतं?
आयुष्यात आपल्याला खूप महत्वाचे आहे.
अं, मॅम, काय सांगाल, ज्या पद्धतीने या ज्या गोष्टी आज आहेत, अं, ज्या महिलांना सक्षमीकरणासाठी घरातून मुळात वेळ मिळत नाही, पण त्यामधून वेळ काढून आज काहीतरी करायला मिळतंय, भावना काय? मनात काय भावना आहे?
म्हणजे वाटतंय जरा.
त्यामुळे आपल्याला बाकी सर्व महिला बंधू भगिनींना विनंती आहे की आपण आपल्यासाठी खास कार्यक्रम आहे.
विशेष आभार मानतो. त्याने आम्हाला बेसिक तरी प्रॅक्टिस दिली. अचानक वाटेत कुठेही काय झालं तर आपण बेसिक तरी आपलं संरक्षण, त्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक आभार. असं त्याने पुढे उत्साहासाठी आणि आमच्या पाठीशी आमच्या पाठीशी उभं राहावं हीच आमची इच्छा.